मनपा जप्ती पथकाची विविध ठिकाणी मालमत्ता कर वसुलीसाठी कारवाई, धनादेश मिळाल्याने कारवाई स्थगित. याबाबत उक्त असे की धुळे शहरातील फुलाला चौक चाणक्य डेव्हलपर्स यांच्याकडे 5 लाखाहून अधिक थकबाकी असल्याने आज जप्ती पथकाकडून कारवाईसाठी गेले असता या ठिकाणी चाणक्य डेव्हलपर्सकडून धनादेश देण्यात आला. त्यामुळे सदर कारवाई स्थगित करण्यात आली. तसेच धुळे शहरातील आकाश ट्रेडर यांच्याकडे देखील 1 लाखाहून अधिक थकबाकी असल्याने सदर जप्ती पथक कारवाईसाठी गेले असता त्या ठिकाणी मालकाकडून धनादेश दिल्याने कारवाई स्थगित करण्यात आली. यापुढे देखील मनपा प्रशासनाच्या वतीने आयुक्त अनिता दगडे पाटील यांच्या आदेशान्वये या ठिकाणी कारवाईचा धडाका सुरूच राहील, असा इशारा या ठिकाणी मनपाच्या माध्यमातून देण्यात आला आहे. तर मालमत्ता कर थकबाकीदारांनी आपला कर भरणा करावा, अन्यथा कारवाई करण्यात येईल, आपली मालमत्ता सील करण्यात येईल, असा इशारा मनपा प्रशासनाच्या वतीने देण्यात आला आहे. सदर कारवाई प्रसंगी या ठिकाणी जप्तीचा प्रमुख तथा अधीक्षक शिरीष जाधव, निरीक्षक अनिल सुडके, निरीक्षक किशोर बागुल, पंकज मोरे, सचिन पवार, अशोक मांगीरकर आदी सर्व पथक उपस्थित होते.
सह बऱ्याच मालमत्ता धारकांनी मोठ्या प्रमाणात थकबाकी असल्याने महाशय आयुक्त अमिता दगडे पाटील यांनी 13 जप्ती पथके तयार केली असून त्या अनुषंगाने आज दिनांक 17/1/2025 रोजी गल्ली नंबर 4 फुलवाला चौक येथील चाणक्य डेव्हलपर्स येथील यांच्याकडे 5,21,000 रुपये 995 रुपये थकबाकी असल्याने कारवाईसाठी आलो असता त्यांनी सदरचे धनादेश दिल्याने सदरची कारवाई स्थगित करण्यात आलेली आहे. तसेच देवपूर विभागातील चावरा स्कूल यांच्याकडून 5 लाख रुपयाचा धनादेश प्राप्त झालेला आहे. तरी धुळे शहरातील सर्व मालमत्ता धारकांना कळवण्यात येते की ज्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी आहे त्यांनी त्वरित महानगरपालिका कार्यालयात येऊन मालमत्ता कर व पाणीपट्टी कर भरावा व जप्तीची कटू कारवाई टाळावी ही विनंती.